म्हात्री कुटुंबियांकडनं गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा उत्सवाचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळत असताना माजी नगराध्यक्ष जय माजी विरोधी पक्षनेते नातेवाईक ज्येष्ठ मंडळी मित्र परिवार सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच कलाकार उपस्थित राहून गणरायाचे दर्शन घेतले भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात गणपती विशेष बाला रंगारंग आयोजन करण्यात आले तसेच कीर्तन व अभंगाच्या स्वराने संपूर्ण परिसर भक्ती झाला छोट्या मोठ्यांनी बाप्पाच्या आरतीला सहभागी होत आनंदाचा उत्सव अनुभवला गौरी गणपतीच्या आगमनाने मात्रे यांच्या निवासस्थानी उत्साह भक्ती आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले सर्वप्रथम मी माझ्या तमाम रायगडमधील आणि महाराष्ट्रामधील तमाम जनतेला गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन गणपती बाप्पाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि गौरा गणपतीचं हे आगमन खऱ्या अर्थानं आज गौरा गौरीदेवी आज आपल्या इथे आलेल्या आहेत आणि येत्या ह्या वर्षात मला वाटतं दोन दिवस जास्त सगळ्यांना मिळालेले आहेत त्याच्यामुळे पाच दिवसाचे सातव्या दिवशी विसर्जन आणि खरोखर हे होत असताना जे आनंदमय वातावरण पनवेल आणि रायगडमध्ये उरणमध्ये खालापुरामध्ये आम्ही बघतोय सगळ्यांच्या घरोघरी जातोय की सगळेच जण आतुरतेने ह्या दिवसाची वाट बघत असतात आणि खरोखर आम्हा मंडळींना घरात राहायला मिळत नाही परंतु या दिवशी या वर्षी ठरवलेलं की सात दिवस मिळालेत तर एक दिवस तरी संध्याकाळी दोन तास तरी आपल्या घरी गणरायाच्या चरणी नस नतमस्तक होऊन सर्व पाहुण्यांना किंवा येणारे आपले सर्व आमचे हितचिंतक आहेत पाहुणे आहेत गावातील सगळे आजूबाजूचे सगळी मंडळी आहेत या मंडळींना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि तो आत्ताची वेळ ही ती आहे आणि खरोखर मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि चरणी एकच प्रार्थना करतो की कुठलंही संकट माझ्या भारत देशावर येऊ नये आणि जर आलंच तर त्याच्यातून मुक्तता आणि कुठलाही बळी न जाता कारण आपण कोविड बघितलं त्याच्यानंतर बरेचसे प्रकार बघितले या सगळ्या प्रकारातून सगळेजण भयभीत झाले होते आणि हे असं नको व्हायला ही गणरायाच्या प्रार्थना करतो आणि मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो मात्र चॅरिटेबल संस्था ही गेली अनेक वर्ष सातत्यानं समाजोपयोगी कामं करत आलेले त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर असतील वेगवेगळ्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम असतील आणि वेगवेगळ्या माध्यमातून मग शालेय शिक्षणासाठी किंवा कोणी आजारी असतील तर त्यांच्यासाठी ही मदत करत आलेली आहे त्याच्यामुळे ही मदत कुठल्याही संकटाची वाट बघत नाही ही संस्था खरोखर कर। माझ्या वडिलांनी ज्याप्रमाणे आम्हाला आणि आमच्या सगळ्याच सदस्यांना मंडळ सगळ्यांना आहे की कोणीही अडचणीत आला तर त्याच्या अडचणीत नुसतं पैसा असून चालत नाही तर त्याच्या अडचणीत स्वतःहून तुम्ही वेळ देऊन त्याच्या अडचणीत चुकदुखात सामील होणं गरजेचं असतं आणि ते या संस्थेच्या मार्फत आम्ही करतोय नक्कीच ही संस्था खूप पुढे चाललेली आहे याला कोणी अडवू शकत नाही कारण ही संस्था प्रॅक्टिकल आणि जमिनीवर राहून सगळे सदस्य या संस्थेचे काम करतात त्याच्यामुळे मला वाटतं या संस्थेच्या मार्फत अनेकांना मदत आम्ही करतोय आणि इथून पुढे जास्तीत जास्त जेवढी जास्त जास्त जा मदत आमच्याकडून होईल तेवढी आम्ही करत राहतो आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा